सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण म्हणजे आपल्या सगळ्यांशी बोलण्याची मला पुन्हा संधी मिळते, ह्याबद्दल पुन्हा सगळ्यांचे मनापासून आभार. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला कोणत्याही प्रकारची कायद्याची गरज भासल्यास आपण निसंकोचपणे मला बोला, कारण मी फलटणचीच लेक आहे, जास्त लांब नाही, इथून 5 मिनिटाच्या अंतरावर माझं घर आहे. कधीही कोणती अडचण येऊ द्यात, निर्धास्तपणे माझ्याशी शेअर करा. म्हणजे कायद्याचीच नाही तर कोणत्याही गोष्टी असू द्यात, कारण मी एक समाजसेविका आहे, त्याच्याबरोबर राजकारणात पण माझा हस्तक्षेप आहे. तर आपण सर्वांनी जर मला संधी दिली तर आपण सगळे मिळून, ह्या ताई आहेत, मंदाकिनी ताई आहेत, बाकी सगळे जे आपण सामाजिक बांधिलकी म्हणून जी कामं करतो आहोत, आपण सगळे मिळून एक वेगळा इतिहास घडवूयात. कारण तुमच्या सगळ्यांमध्ये रणरागिणी आहे, म्हणजे फक्त एकटीच रणरागिणी अशी नाही, तुम्ही सगळ्या बाजूनं सर्वपूर्ण संपन्न आहात. आत्ताच ताई बोलल्या त्याप्रमाणे आपल्या मंगळवार पेठेमधून बरेच मुलं अधिकारी झाले आहेत, म्हणजे तुमच्या कष्टाचं जे चीज आहे ते चीज संपन्न होत आहे. तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते मी, आणि आपण मला बोलण्याची संधी दिल्या त्याबद्दल धन्यवाद. तुमची मैत्रीण म्हणून मला म्हणजे निसंकोचपणे सांगू शकता, तुमच्या त्या अडचणीतून तुम्हाला बाहेर काढण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेन, हा शब्द देते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.